नमस्कार सर्वांना, Satyawan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या सगळ्यांच्या घरी गौरींचं आगमन झालेलं आहे. गेले तीन दिवस झाले आपण गौरीचा हा सण साजरा करत आहोत. तर त्या दिवशीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे गौरीचे दोरे घेणे, म्हणजे गौरी विसर्जन. तर या दिवशी गौरीचे दोरे घेतले जातात, याला दोरक धारण असे म्हणतात. तर त्याविषयीच मी तुम्हाला माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोरे कसे घेतात, दोरे किती घ्यायचे असतात किंवा ते घेतलेल्या दोऱ्यांचं काय करायचं, ते दोरे विसर्जित कुठं करायचं आणि तो त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, या सगळं सगळ्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे सगळ्यांची. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी आपण इथं वेगवेगळ्या प्रकारची पानं फुलं तुम्ही घेऊ शकताय. त्यात मक्याचा तुरा कंपल्सरी असला पाहिजे, तो महत्त्वाचा असतो. तसेच वेगवेगळ्या प्रकारची रानफुलं तुम्ही तुम्हाला घ्यायची आहेत. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही ती विकतची झेंडूची ही घेतली तर चालते इथं. आणि नंतर मग त्या त्याच्याबरोबरच आपल्याला खारीक, खोबरं, सुपारी, लवंग अशा वस्तू घ्यायच्या आहेत ज्या ओटीच्या सामानात असतात त्या. कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त तुम्ही तिथून पुढे किती पण वस्तू त्या दोऱ्यात तुम्ही घालू शकताय. तसेच दोरे पण दोघींचे वेगवेगळे घ्यायचे असतात, एकीचे पाच, एकीचे पाच किंवा सात घ्यायचे असले तर तिचे सात, हिचे सात असं घ्यायचं असतंय. आणि त्या दोऱ्यांचं काय करायचं ते पुढं मी तुम्हाला सांगणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर आता हे दोरे मी बांधून घेते आणि अशा प्रकारचे आपल्याला कट करून घ्यायचे ते दोरे पहिल्यांदा, आणि त्या दोऱ्यांमध्ये या वस्तू एक एक प्रमाणे बांधून घ्यायच्या आहेत. पण ह्या वस्तू आपण बांधण्यासाठी सुवासनीला बोलवायचं आहे आणि त्या सुवासनीकडूनच या वस्तू आपल्याला बांधून घ्यायच्या असतात. तर ह्या सगळ्या सुवासनींकडून म्हणजे प्रत्येक सुवासनीकडून एक एक किंवा असं बांधून घ्यायचं असते हे सगळं. तर इथं मी बांधून घेते, तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला बांधून दाखवते. आणि नंतर ते दोरे असतात ना, ते दोरे विसर्जित करायचे असतात. आणि असं असतं की हे दोरे जर कुणाला परत सापडले, जिथं आपण ज्या ठिकाणी विसर्जित केले तर त्या ठिकाणी गौरीची येण्याची इच्छा असते असं म्हटलं जातं. आणि ज्या वर्षी ज्यांना गौरी सापडलेत पुढच्या वर्षी त्यांच्या घरी गौरीचं पूजन केलं जातं. तर असं असतं हे. तर अशा प्रकारे आपण आता हे दोरे बांधून घ्यायला लागले मी, तुम्ही बघू शकता इथं. नंतर सुवासिनीला घरी बोलवून दोरे आपण आता बांधून जे घेतलेले आहेत तर ते सुवासिनीकडून सात सुवासिनी पाच सुवासिनीकडून ज्या ज्यांच्या घरच्या ह्या देवी आहेत, महालक्ष्मी आहेत, तर त्यांच्या ओटीत घालायचं असते ते सगळ्यांनी मिळून. आणि नंतर मग त्या दोरे ते दोरे असतात ना, ते आपल्याला नदीमध्ये विसर्जित करायचे असतात किंवा आपल्या शेतामध्ये देखील तुम्ही ते असं विसर्जित करू शकता. आपल्या रानात जरी टाकले तरी चालते. तर अशा प्रकारे आणि आज दोऱ्याचा मुहूर्त आहे रात्री साडेनऊपर्यंत. साडेनऊपर्यंत तुम्ही या दिवसभरात कधी पण दोरे घेऊ शकताय आज दिवसभर. आणि नंतर मग आपल्याला दोरे घेतल्यानंतरच आपल्याला गौरीचं विसर्जन करायचं आहे. आणि जी सुवासिनी येणार आहे तिला आपल्याला शेवयाचा नैवेद्य दाखवायचा आहे. शेवयाचा नैवेद्य दाखवून नंतर तोनी त्यांनी जे शेवया खाल्लेला आहे तो हात आपल्याला पदराला पुसून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या देखील मला कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.